काय काय होऊ शकतं जेव्हा 6 कोटी लोक नाशिकला कुंभमेळ्यासाठी येतील? एक शहर ज्याचं हृदय गोदावरीच्या शांत लहरींमध्ये धडकतं. एक शहर जिथे रस्ते अरुंद, पूल कमकुवत आणि हवा अजूनही श्वास घेण्याजोगी आहे. आणि मग अचानक 6 कोटी लोक त्या शहरावर कोसळतात. ही कथा नाही, हा धोका आहे. गल्ली गल्ली भरून वाहणाऱ्या जीवांच्या पुराचा, गोदावरीला गुदमरवणाऱ्या प्रदूषणाचा आणि नाशिकच्या आत्म्यावर लिहिल्या जाणाऱ्या एका मोठ्या जखमेचा. स्वागत आहे विनाशाच्या सावलीतल्या कुंभमेळ्यात. नाशिकचा कुंभमेळा पवित्र परंपरा आहे, पण प्रत्येक चक्राबरोबर संकट वाढत गेलं. 1872च्या पहिल्या मोठ्या मेळ्यापासून 2015पर्यंत नाशिकनं वारंवार गर्दी, रोगराई, कचरा आणि प्रशासनाची दमछाक अनुभवली. पण यावेळी ही संख्या इतिहासात कधीच न पाहिलेली, 6 कोटी. इतकं मोठं ओझं की शहराचा कणा तुटावा. एक, गोदावरीला गंगा म्हणत स्नान, पण नदीचं आयुष्यच संपतं. साध्या दिवसांतच गोदावरीचं पाणी ऑक्सिजनच्या कमतरतेशी झुंजतं. कुंभाच्या काळात लाखो लोक स्नान करताच साबण, तेल, मानव कचरा, प्लास्टिक, कपडे धुणं सगळं पाण्यात मिसळतं. अभ्यास सांगतो की कुंभकाळात नदीत फीकल कॉलिफॉर्म बॅक्टेरिया 3000 पट वाढतात. नदी जिवंत राहणं म्हणजे चमत्कारच. दोन, नाशिकच्या हवेवर 6 कोटी लोकांचा धूर आणि धूळ हल्ला. इतक्यांच्या श्वासातून, वाहनांमधून, धूप ज्योतींमधून, धूळ कणांमधून निर्माण होणारे PM 2.5 कण 400 ते 600 पर्यंत पोहोचू शकतात. हे हत्या करणारं प्रदूषण आहे. फुफ्फुसांना गंज लावणारं, डोळ्यांना जाळणारं आणि मुलांच्या श्वसनसंस्थेला कायमचं नुकसान देणारं. तीन, स्वच्छता व्यवस्था पूर्णपणे कोलमडते. शहर कचऱ्यात बुडताना. नाशिक दररोज 500 टन कचरा उचलू शकतं. कुंभकाळात हा कचरा 5000 टनांपर्यंत जाऊ शकतो. कुठे टाकायचा? कसा जाळायचा? कसा उचलायचा? शहरातील कचऱ्याचे ढीग टेकड्यांसारखे उभे राहतात आणि त्यातून निर्माण होणारा वास, जंतू, माशा, रोग हे सर्व एक जैविक बॉम्ब बनतात. चार, नाशिकच्या पायाभूत सुविधांची मूक किंकाळी. रस्ते जर्जर, ड्रेनेज यंत्रणा 40 वर्षे जुनी, पाण्याच्या पाईपांना क्षमतेच्या 7 पट प्रेशर. आणि जेव्हा 6 कोटी लोक एकाच वेळी शहरात फिरतात, हे सगळं फुटतं. फुटपाथ कोसळतात, पूल थरथरतात, ड्रेनेज उलटं वाहू लागतं. पाच, मोबाईल नेटवर्कचं मृत्यू, पण त्याच्यात लपलेलं आणखी भयानक संकट. नेटवर्क नाही म्हणजे संवाद नाही. संवाद नाही म्हणजे आपत्कालीन कॉल्स पोहोचत नाहीत. सहा, एकाच वेळी लाखो लोक तुडवत चालतात. ह्युमन अर्थक्वेकची भीतीदायक वास्तविकता. मानवी पावलांमुळे निर्माण होणाऱ्या कंपांची नोंद वैज्ञानिकांनी घेतली आहे. हे कंप काही पूल, जुन्या इमारतींसाठी धोकादायक ठरतात. सात, रोगराईचं महा हॉटस्पॉट. एक स्पार्क पुरेसा असतो.
6 कोटी लोक म्हणजे चालतं बोलतं व्हायरल क्लाउड. सर्दी, टायफॉइड, स्किन इन्फेक्शन्स, प्युमोनिया, कंजंक्टिव्हायटिस अशा आजारांचं संक्रमण कुंभकाळात 5x ते 10x वाढतं. एक व्यक्ती संक्रमित झाली तर पुढील 24 तासात हजारो लोकांना स्पर्श, श्वास, पाण्याद्वारे तो आजार पोहोचू शकतो. नाशिक एक अध्यात्मिक नगरी की निसर्ग आणि व्यवस्थेची शेवटची परीक्षा? 6 कोटी लोक, एक चुकीची योजना आणि शहर एका क्षणात गोंधळाच्या नरकात ढकललं जाऊ शकतं. हा इशारा आहे, ही भीती नाही, ही शक्यता आहे. आणि सगळ्यात भयानक म्हणजे कोणालाही माहीत नाही की खरा संकटाचा क्षण कोणता असेल. सत्य जितकं खोल तितकं भयानक आणि हे सत्य कोणी सांगत नाही. Marathi Breakdown सांगतो. सबस्क्राईब करा, काहीही मिस करू नका.